सकाळ झाली, सकाळ झाली, साऱ्या सृष्टीला जाग आली. पक्ष्यांचा कलकलाट आणि बघा ढगांचं रोजच्याप्रमाणे जाणं येणं. इतके लगबगीने जात आहे ना, कुठं पाऊस पाडायला जात आहे काय माहिती. बछडा. काय येण्याची शक्यता वाटत नाही, त्याच्यामुळं त्याच्यामुळं मी त्याला पार असं खाली बुंद्यापासूनच कापणार आहे. तसं काटायचं कसं असतं, मी याविषयी एक व्हिडिओ बनवलेला आहेच आहे, नक्की आणि जरूर बघा तो. तर तर मी कुठून काटणार आहे, मी काटणार आहे इथून असा अगदी खालीपर्यंत. आणि माझ्याकडं आता खरं कात्री नाही आहे तशी कापायची, तर कशाने कापणार आहे मी, म्हणजे जिथून जिथून हा हिरवा भाग फुटेल ना तोच कापायचा आहे. फक्त हे जे दिसत आहे अशा चॉकलेटी चॉकलेटी फांद्या ते तशा ठेवणार आहे, कारण तिथूनच फुटल्या जाणार आहे. फुटव्याच्या भागी म्हणजे जो फुटवा जो आहेत ना तिथून कापून घेणार आहे. हे दाटसर झालेलं आहे, कापून घेणार आहे. आणि त्याचबरोबर हे इकडचं पारिजातक वगैरे आहे ना, याच्या पण फांद्या थोड्या कट करणार आहे, कारण खूप दाट झालं आहे. आणि बछड्याचं चालू आहे पोट हलकं करायचं काम. अजून तर काही आपलं हे आलेलं नाही आहे, कारण आत्ताच तर टाकलेलं आहे ते, त्याला जरा टाईम लागेल. पण एवढं मात्र नक्की हे टवटवीत झाले भारी मस्त. <laughs> पाऊस असतं तर लिलीला खूप छान फुलं आले असते. आणि हे पारिजातकाचं हे जे दोन पाकळ्या असतात ना, बिया, दोन पाक याच्या बिया टरफलाच्या, तर हे पारिजातकाचं रोप आहे. खूप रोपं उतरलेली आहे आपल्या इथं, खूप रोपं.
ते मोरांचे आरवणं आरवणं चालू आहे, मोरांचं ओरडणं चालू आहे तिकडून, मोराची केकावली. तर चला, असं हे आजचं सकाळचं वातावरण आहे. मी मनीषा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे तर आता सगळं आवरून सावरून झालेलं आहे. झाडलोट झाली, भांडे झाले, देवपूजा झाली आणि आता मी तळले सध्या पापड. हे आहे बटाट्याचे पापड आणि उपवासाची चकली. हे तळून घेतलं आणि आता मी बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी. आणि आज आहे ना इतकं म्हणजे सकाळपासून थोडीशी झिमझिम आली आणि कसं पुन्हा उघडलं, असं थोडंसं असं थोडंसं काळसर काळसर पण असं खूप म्हणजे असं रोज वातावरणामध्ये थोडंसं कसं थोडं थोडंसं मोकळं मोकळं वाटायचं, पण आता आहे ना ते वातावरण थोडंसं असं काळसर काळसर म्हणजे थोडंसं अंधार अंधार वाटतंय. बघा आज भारी पावसाचं वातावरण झालंय, म्हणजे असं वाटू राहिलंय की खूप पाऊस पडणार आहे, खूप पाऊस पडणार आहे असं वातावरण झालं. एकदम काळं काळं दिसतंय आणि थोडंसं असं अंधार अंधार पडल्यासारखा सुद्धा वाटतंय. पण किती खरं काय माहिती, मी तर रोज म्हणते पाऊस पडेल पाऊस पडेल. झाडं पण किती असे पानांनी अशी दाट दाट झालेली बघा, असं भारी वाटतंय अगदी. इकडून दाखवते तुम्हाला थोडं. हे पारिजातकाचं किती मोठं मस्त असं पाना पानांनी बहरलंय, जे उन्हाळ्यात कसं दिसत होतं हे. आणि हे बघा किती अशी दाट दाट वाटत आहे. मस्त असं वाटू राहिलं. हे तर इथं याला इतकी छान पानं आली नाही तर लय भारी दिसतंय. आपली सोयाबीन बघा आता थोडीशी वाढली आहे उंची, त्याची उंची थोडीशी वाढली बघा. एवढी एवढीशी बुरबुर झाली आहे, अशी दिसते, एवढी एवढीशी बुरबुर पडलेली आहे. खोकला आल्यानंतर आपण ज्यावेळेस औषध आणतो त्यावेळेस अडुळशाचं त्या बाटलीवर नाव असतं, ते हे अडुळशाची पान आहे. आणि याचं हे कसा बनवायचं म्हणजे खोकला आल्यानंतर याचं हा काढा कसा बनवायचा त्याचा मी एक व्हिडिओ तुम्हाला म्हणजे ह्यापूर्वीच टाकलेला आहे एक व्हिडिओ, तर तो पण जरूर बघा, तुम्हाला कळेल त्याच्यातून. आणि तो स्वतः म्हणजे पावसाळ्यामध्येच असं हे पहा इतकं मस्तपैकी हे फुललेलं आहे छान. हे आत्ताच लावलेलं म्हणजे दोन वर्षापूर्वी का एक वर्षापूर्वी लावलेलं आहे, खूप छोटं होतं. आणि मी आली होती ना हे इकडं घ्यायला गवती चहा. गवती चहावर काय झालं, हे आपण आता सगळं फवारलेलं ना गवतावर, त्याच्यामुळं हे गवती चहा काय राहिलेला नाही आहे. आता फुलल तेव्हा फुलल. पण म्हटलं चला मला लागते चहासाठी इथं घेऊन जावा प्यायला, त्याचे फायदे पण खूप आहे. आणि पावसाळ्यामध्ये कसं पिलं पाहिजेत ना. आता हे फुलन म्हणा, पण आता कसं आहे हे गेलं ते फवारा मारला त्याच्यामुळं हा गवती चहा गेलेला आहे. बस जरा चहा पुरता एवढासा, मला वाटलं भरपूर असन, पण फवारलं त्याच्यामुळं तो गेला गवती चहा. आणि तुम्हाला इथं मी दाखवते बघा, हे माझ्या पाठीमागं दिसतं हे आहे अडुळशाचं झाड. आणि अडुळशाचं झाड हे याच्या आयुर्वेदिकमध्ये इतके फायदे आहेत ना, भरपूर फायदे. तर ह्याविषयी मी एक मागं म्हणजे मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वीच व्हिडिओ केलेला आहे, ह्या अडुळशाचा काढा कसा बनवायचा, काय कसं बनवायचं, त्याचे फायदे काय, हे सर्व त्याच्यामध्ये दाखवलं आहे. पण म्हटलं तुम्हाला हे पुन्हा एक वार दाखवा. हे याच्यामध्ये पानं ही अशी असतात, तेव्हा ही हे एवढी लांब लांब लचक अशी पानं असतात. आणि बघा हे जर मेडिकलमध्ये गेलं तर त्या बाटलीवर नाव लिहिलेलंच असतं अडुळशाची, अडुळशा अडुळशा म्हणून खोकल्यावर. तर हे खोकल्यावर खूप गुणकारी आहे हे औषध. आणि याचं हे लावायचं कसं, तर हे लावायचं म्हणजे ना याची फांदीसुद्धा आपण आहे ना लावली ना तरी म्हणजे अशी फुटव्याची बाजू जी असते ना, म्हणजे जिथून फुटणार असतात मुळं वगैरे, तर ती फांदी लावलीत ना तरी ते अडुळशा येतं. तर ही बघ. आणि हे शक्यतो काढा बनवूनच पिला जातो. आणि हा काढा कसा बनवायचा हे मी तुम्हाला म्हणजे मी दोन वर्षापूर्वी केलं होतं, तेव्हा मला खूप खोकला आला होता, खूप कप कप झाला होता. तर जवळजवळ मी दोन चार दिवस हा काढा करून पिला होता, खूप बरं वाटलं होतं. वडिलांनासुद्धा कधी जर कफ वगैरे झालात ना तर आई हा काढा बनवून देत असते. आणि हे आता मी घेऊन जाते आणि याचा मस्तपैकी चहा वगैरे करून पिणार आहे. आता मी घेते, बघते आता मला ते कापायचं आहे. कापायला आहे ना मी आकाकडे दिली होती, हे विळा दिलेला होता त्या दिवशी, कशाला आपण हे करायला.
वावरामध्ये खूप बिलायती झालं होतं ना तेव्हा तिने घेतला होता, पण मग आता काय माहिती कुठे गेला, विळा नाही म्हणते ती, पण असेल तिच्याकडं पाहते. बघूया यांनी जमतं का काय. आणलंय, जमतंय. कोणतंही काम ठरवलं ना त्या दिवशी हमखास कोणती ना कोणती वस्तू सापडणार नाही किंवा काहीतरी होणार नाही हे नित्याचंच ठरलेलं असतं. असं कोणाच्या बाबतीत होतं, माझ्या बाबतीत तर बहुतांश असंच होतं. आता बघा ना, तर मला हे कापायचं होतं तर धड मला विळाही सापडायना आणि धड ती कात्री पण सापडाना याची डाळिंबाची. मग आता नाहीच आहे म्हणून की अडून बसायचं का? नाही, काहीतरी तडजोड करून ते काम करायचंच है की नाही. आता अशा पद्धतीने हे माझं काम चालेल, पण इकडं बछडा मधी मधी येऊ राहिलेला आहे. तर बछड्याला कॅमेरा द्यायचा आहे की काय यायचं आहे काय माहिती, पण आता इकडं काही माझं लक्ष नव्हतं. आता माझं बरंचसं इकडचा भाग झाला आहे कापून. खरं बछड्या व्हिडिओमध्ये बसवून होता तू <laughs> कॅमेराचा पुढे करला. आय गवती चहा आहे तो, तुला खायचं आहे का? घे मग, त्याच्यासाठीच बसून होतं वाटतं, हो ना? तुला खायचं होतं ना? काय कसं खाऊ राहिलंय ते गवती चहा. <laughs> गवती चहाचे फायदे त्याला माहिती माहिती असेल म्हणून तो चहा गवती चहा पितो का रे बछड्या. तर मी ना बरं झालं हे ना काटायचा प्रयत्न करते, पण काय झालं कात्री नाही आहे त्याची आणि काही नाही. माझं हे याच्यावर चालय चाललंय काम आणि त्या हाताला खूप लागतं पण आहे. आणि हे पाय हे इतकं म्हणजे याच्यामध्ये ना ह्या पानांना आहे ना आता होल पडायला लागले, त्याच्यामुळे हे कापण्याची गरजच आहे. तर हे पा हे असे असे होल पडायला लागलेले आहे, त्याच्यामुळे ना मग आता हे पानांना आहे ना खूप छिद्र छिद्र होतील अजून जर लवकर नाही कापलं तर बरं का. अगदी म्हणजे याच्यावर बहुतेक हे किडे वगैरे खात असं ना, तर कोणतं कीड खातं काय माहिती. मग आता मला काही यांनी जमत नाही आहे कापायला, नाहीतर लय भारी पद्धतीने कापलं असतं. आता मी काय करू राहिले, जिथं पानं उगतंय ना तिथूनच कापून घेऊ राहिले. आता मला काही कटिंग बटिंग करायला डाळिंबाची कात्रीच नाही आहे, नाहीतर मग मी व्यवस्थित कटिंग सांगितली असती. आमच्या घरातले ना व्यवस्थित व्यवस्थित वस्तू ठेवत नाही, त्याच्यामुळं नाही तर मग वस्तू ठेवले ना व्यवस्थित तर सगळं मिळतं. ती आई घेऊन गेली तिकडं, कशाला लागत होतं नाही, विळा घेऊन गेली तर तो काही द्याईना पण तिला सापडाना ते. जाऊ दे आता काय यांनी काम होते.
आता हे घेतलं असं करून ते करायचं होतं मला, पार इथपर्यंत कापायचं होतं, पण आता त्याला कटिंगचीच कातणी पाहिजे. असं खूप आहे ना पानं अशी किडे किडीने खाले ना, मग ती जाळी जाळी दिसते. आणि हे पाय अशी जाळी जाळी एक तोडून दाखवते, अशी जाळी जाळी होऊन जाते मग. आणि ती ना सागाच्या पानांवर पण आहे ना पावसाळ्यात खूप राहतात, पूर्ण अशी ना आळाई राहते ती, आणि ती पूर्ण अशी जाळी जाळी करून टाकते. त्याच्यापेक्षा म्हटलं हे कापून घेतलेलं बरं आहे, ते विचित्र पण दिसतं आणि कसं आहे आता फुटल्यावर छान फुटतील हे. ह्या पावसाळ्यात खूप असे ना बारीक बारीक अशी आळ्या नाही, चांगल्या मोठ्या मोठ्या आळ्या असतात. यंदा पाऊस नाही आहे, नाही तर पाऊस असताना तर मग ह्या आळ्या भरपूर राहतात त्याच्यावर. तसंही ते पानांना झालेलंच आहे, सागाच्या पानांना पण तशीच जाळी जाळी झालेली आहे बहुतेक. ही आळी मला असं वाटतं मग ही ना फ बहुतेक फुलपाखरू वगैरे असतं का काय काय माहिती. ही बहुतेक आळी असते, कोशामधली आळी मी बघितलेली फुलपाखराची आळी कशी असते, पण ही आळी वेगळीच म्हणजे बिलकुल दिसते. मग काय माहिती, ते सुद्धा खाल्लं तर काय नसतं. ही आळी कसली काय माहिती. चला चला आता माझं झालेलं आहे आता हे कापून वगैरे. आता गवती चहा आणला, आता मस्त गवती चहा आलं टाकून खूप छानपैकी मस्तपैकी चहा पिते. आणि गवती चहाचे फायदे पण खूप आहे बरं का, खूप फायदे. मग कसं दिसत होतं ना, आता पार हे दिसायला लागलं. चहा ठेवते आता. हो देते देते. आणि मस्त सा धुतलाय हा आताच. हो रे बाबा, हो देते. लई जोर झालाय त्याचा, तो जोर वाढलाय ते. ओ बच्चा आणू का? सकाळपासून दूध तसंच पडलं. मी आम्ही त्याला चहा, मी जेव्हा चहा प्यायला घेतला का त्याला वाटतं मी पण दूध प्या घ्या. सकाळपासून त्यांनी त्या दुधाला तोंड लावलेलं नाहीये. काय खाल्लं होतं काय माहिती कालपासून. चला आता मी चहा ठेवलाय आणि इकडं टाकत टाकत आहे मी हे आलं आलं हे असं डायरेक्ट. आता चहा उकळून झालेला आहे.
गवती चहाचे फायदे काय आयुर्वेदिक याच्यामध्ये सांगितलेले आहे, ते आपल्याला माहिती असायलाच पाहिजे. निदान आपण आयुर्वेदिक तज्ज्ञ जरी नसलो तरी पण माहिती तर असायलाच हवी. तर चला आता मी पण तुम्हाला माहिती सांगते, तसं सगळ्यांना माहिती असेल पण तरी पण पुन्हा एकदा माहिती सांगते. गवती चहाला इंग्रजीमध्ये लेमन ग्रास टी असं म्हटलं जातं. ज्याला आहे ना कफ झालेला आहे आणि अगदी छातीत साचलेला आहे, तर लेमनचा आपण ह्या मग आपण असा हा गवती चहाचा चहा घेतला ना तर छातीतला कफ हा कमी होण्यास मदत होते. चहा उकळलाय, थकवा दूर होतो शरीराला, म्हणजे याचं सेवन केल्यानंतर बापरे खूप झालाय बरं का चहा, हे बघ गवती चहा सगळा. याचं सेवन केल्यानंतर म्हणजे असं चहामध्ये टाकून पिल्यानंतर यानंतर याचे काय काय फायदे अजून सांगते मी. थकवा दूर होतो, शरीराला आराम मिळतो, डोकेदुखीचा त्रास कमी होतो. गवती चहाच्या सेवनामुळे पोटातले जे काही विकार असतात ते सुद्धा दूर होण्यास मदत होते. आणि आपल्याला जर ताप सर्दी जर झालेली असेल तर ती ताप सर्दी कमी होण्यास सुद्धा मदत होते. म्हणजे गवती चहाचा गवती चहा दिसतो हा नुसता गवती चहा आणि एवढा एवढासा, पण त्याचे फायदे पण किती आहे. ताप सर्दी, छातीत कफ, पोटाचे विकार जास्त यासाठी फायदेशीर आहे. चला चहा घ्यायला या. आज काही जास्त काम नव्हतं मला, तेवढंच फक्त ज मोगऱ्याचं होतं ना तेवढं कापायचं होतं, बाकी काही काम नव्हतं. आणि बाकी काय, मी आज तर आहे ना जास्त भर माझं एक्सरसाइजवरच चालू आहे, त्याच्यामुळं अंग इतकं दुखतंय माझं खूप. <laughs> संध्याकाळी मी वॉकिंगला जाणार आहे, सकाळी नव्हती गेली. आणि चला आपल्याकडे आहे ना शेळ्या आल्या खायला. इथं असं गवत असं सगळं हे जे आहेत ना काय म्हणता याला, खळं, खळावर आहे ना हे असं गवत खूप उगवलेलं राहतं. आणि आता हे गवत कधी काढायचं, जेव्हा आता आपलं सोयाबीन होईल त्यावेळेस हे गवत काढायचं. आता मस्त चरत आहे. आणि अर्थात मी सकाळी वॉकिंग केली नव्हती म्हणून आत्ता वॉकिंग करते. पुन्हा आपला रूट तोच आणि ह्याच रूटनी करायचं थोडा वेळ. आणि बछडा अर्थात आलेला आहे, लपून बसतोय आणि मला पाय धरायला येतोय. चला चाल नमूज माती दिसली का सुरूच. ओ चला.